नमस्कार, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज 20 जुलै आणि 20 जुलै हा आमच्या दृष्टीने जे या देशातल्या दीनदलित पददलित लोकांच्या जीवनात काही चांगलं घडावं, ते मुख्य प्रवाहात यावेत असं विचार करणारे जे लोक आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून ऐतिहासिक दिवस आहे. कारण आजच्याच दिवशी 100 वर्षापूर्वी 20 जुलै 1924 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढाकार घेऊन मुंबईत बहिष्कृत हितकारिणी सभा म्हणून संस्था सुरू केली. सर्व जाती धर्मातले आणि ह्या दृष्टिकोनातून विचार करणारे लोक त्यांनी जोडून घेतले आणि त्या दिवसापासून भारतातल्या दीनदलितांच्या आयुष्यात खरी क्रांती घडण्यासाठी त्यांनी काम सुरू केलं. या दिवसापासून काय झालं तर अनेक सत्याग्रह सुरू झाले. बाबासाहेबांनी वृत्तपत्र सुरू केलं बहिष्कृत भारत म्हणून. सर्व समाजाचे घटक एकत्र यायला लागले. इंग्रजांपासून इथल्या मराठा, ब्राह्मण, कायस्थ सर्व समाजाचे घटक बाबासाहेबांनी एकत्र केले आणि स्वतः बाबासाहेबांनी दलितांचे नेते म्हणून जी भूमिका घेतली, ज्या 100 वर्षात आज आपण 1924पासून 2024पर्यंत 100 वर्षात जे स्थित्यंतर भारतातल्या दलितांच्या आयुष्यात घडवलं त्याला जगाच्याच इतिहासात खरोखर तोड नाही. कारण या 100 वर्षात 1956पर्यंत बाबासाहेब जिवंत असल्यापासून आत्तापर्यंतच्या काळात आणि तेव्हा बाबासाहेबांनी जी काही केंद्रीय मंत्री म्हणून, राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून विविध क्षेत्रांमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना, पिचलेल्यांना स्थान कसं मिळेल, मानवी मूल्यांचं जपणूक आणि ते वृद्धिंगत कसे होतील याच्यासाठी जे काम केलं त्याला जगाच्या इतिहासात तोड नाही. कारण बहुतेक युरोपच्या लोकसंख्येच्या एवढी लोकसंख्या दलितांची भारतात तेव्हा होती, आत्ताही आहे. पण त्यांना मुख्य प्रवाहापासून खूप दूर ठेवण्यात आलं आणि त्यांना मुख्य प्रवाहात हजारो वर्षांच्या कष्टानंतर, बाबासाहेबांच्या प्रयत्नांनंतर जे आणण्यात आलं त्यातून शिक्षण, सामाजिक चळवळी, राजकीय नेतृत्व, प्रशासन, विद्वत्तापूर्ण काही गोष्टी ज्या करायला लागतात, लेखक म्हणून, साहित्यिक म्हणून, कलाकार म्हणून, या सर्व क्षेत्रात या पिचलेल्या दलित समाजाने आपला एक ठसा उमटवला. वेगवेगळ्या साहित्याची निर्मिती झाली, वेगवेगळ्या संघटना तयार झाल्या. दलित पॅन्थरसारखी ब्लॅक पॅन्थरच्या पार्श्वभूमीवर संघटना ती बाबासाहेबांच्या या विचारांनाच घेऊन पुढे गेली. तर ही सगळी सुरुवात, हा सगळा प्रवास बाबासाहेबांच्या या आजच्या दिवसाच्या 100 वर्षापूर्वीच्या घेतलेल्या निर्णयामुळे झाला आहे. मला असं वाटतं की मी बागी सोचमध्ये जे पूर्ण इनिशियल सगळ्यांचे सुरुवातीचे आहेत, बीपासून बुद्ध आणि एपासून दुसरा अक्षर जे आहे ए, ते आंबेडकर आहे. बाबासाहेबांनी प्रस्थापित व्यवस्थेला आव्हान देताना त्या व्यवस्थेच्या घटकांविषयी वाईट असं काही केलं नाही, वाईट मानलं नाही. त्यांनी ब्राह्मणांनाही बरोबर घेतलं. वाईट पद्धतीच्या ब्राह्मण्यवादी विचारांना त्यांचा विरोध होता, ब्राह्मणांना कधी विरोध नव्हता. त्यांच्या वृत्तपत्रात तुकारामाची सुरुवात आहे वाक्य, अभंगाचं सुरुवात करून त्यांनी वृत्तपत्र सुरू केलं. प्रत्येक वृत्तपत्रावर तुकारामाची मोहर आहे. बाबासाहेब असे व्यापक होते आणि बंडखोर होते, पण समाजाला एकत्र घेण्यासाठी बंडखोर होते. Baagisoch करताना मीही ह्याच पद्धतीने बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण त्यांच्या 1% जरी काम करता आलं, 1% जरी विचार लोकांपर्यंत पोचवता आला आणि समाज घटक म्हणून भारताला हा जो शाप आहे जातीजातींचा, धर्माचा, तो एकत्र करून लोकांनी हा देश म्हणून, समाज म्हणून एकत्र यावं, ही जी बाबासाहेबांची तळमळ होती ती सगळ्यात महत्त्वाची आहे. मला असं वाटतं लोकोत्तर नेतृत्व म्हणजे काय म्हणून बाबासाहेबांकडे पाहिलं पाहिजे. त्यांनी खस्ता खाऊन, शारीरिक हाल अपेष्टा सोसून, कौटुंबिक त्याग सगळा करून, शरीराचा त्याग खूप वेगवेगळ्या आजारांपासून सगळ्या गोष्टी केल्या, पण त्यांनी जे ध्येय आपल्या नजरेसमोर ठेवलं ते पूर्ण कष्टाने, अभ्यासाने, मेहनतीने पूर्ण केलं. आज 100 वर्षाच्या निमित्ताने बाबासाहेबांना वंदन करणं आणि त्यांनी आज जी सुरुवात करून दिली होती 100 वर्षापूर्वी तिच्याबद्दल कृतज्ञ राहणं, जे जगभरात आता दलित समाजातले लोक प्रस्थापित होत आहेत, कर्तृत्व दाखवत आहेत, त्या सर्वांनी बाबासाहेबांना या दिवशी नम्रपणे अभिवादन केलं पाहिजे अशी माझी भावना आहे. धन्यवाद.